नमस्कार मित्रांनो, आज आम्ही टाकलेलं आहे सफरचंदाच्या झाडाला पाणी आणि हे आपलं काय म्हणतात हे शेणखत टाकलेलं आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे दहा किलो खत टाकलेलं आहे आम्ही सफरचंदाच्या झाडाला. हे बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. हे बघा, या साईडनी आणि त्या साईडनी पण टाकलेलं आहे. हे बघू शकता आपण. हे बघा, जोडून दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानुसार त्याला पाणी पण लावलेलं आहे. आपण पाहू शकता मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे आज टाकलेलं आहे आम्ही शेणखत आणि त्याला पाणी पण लावलेलं आहे सध्या. पाहू शकता आम्ही. हे बघा, दहा किलो टाकलेलं आहे आणि हे खत आता मुरणार आहे. पाणी सोडल्यावर याच्यामध्ये जाणार आहे. हे बघू शकता आपण, पाणी पण लावलेलं आहे तिथं.